मराठा विरुद्ध ओबीसी यांच्यातला आरक्षणाचा मुद्दा दिवसेंदिवस गुंतागुंतीचा होत चाललाय. महाराष्ट्रात ते राजकीय वातावरण या विषयामुळे ढवळून निघालंय. दहा दिवस चाललेले laxman hake यांचे उपोषण त्यांनी मागं घेतलंय, पण आता हाके आणि वाघमारे यांना फोनवरनं धमक्या मिळाल्याची माहिती समोर येते. ओबीसी नेते laxman hake आणि navnath waghmare यांना संरक्षण द्या अशी मागणी जालन्यातल्या ओबीसी समन्वय समितीने जालन्याच्या पोलीस अधीक्षकांकडे केली आहे. ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये या मागणीसाठी laxman hake आणि navnath waghmare यांनी दहा दिवस आमरण उपोषण केलं होतं. आता laxman hake आणि navnath waghmare या दोन्ही आंदोलनकर्त्यांना सोशल मीडियावरती ट्रोल केले जात असल्यामुळे त्यांना संरक्षण देण्यात यावे अशी मागणी जालन्याच्या ओबीसी समन्वय समितीने पोलीस अधीक्षकांकडे केली आहे. या संदर्भात laxman hake आणि navnath waghmare या दोघांनाही या धमक्यांना घाबरत नसल्याचं सांगितलंय. काय म्हणालेत हाके आणि वाघमारे, बघूया.
एस पी ऑफिसला पत्र देण्यात आलं आहे तुमच्या समन्वय समितीकडून, तुमच्या कार्यकर्त्यांकडून हाके साहेबांना आणि वाघमारे साहेबांना संरक्षण देण्याची मागणी त्या पत्रामध्ये करण्यात आली.
पत्र द्यायची वेळ खरं तर अशा गोष्टीवर येऊ नये, पण याच्याही पलीकडं कार्यकर्त्यांच्या भावनाशी भावना मी समजू शकतो, परंतु आम्ही खूप मजबूत आहोत आणि अंतरवली सराटी म्हणजे वडीगोद्री ते माझं गाव तीनशे अडुसष्ट किलोमीटरचं आहे आणि तीनशे अडुसष्ट किलोमीटरवरनं येऊन इथं उपोषणाला बसू शकतो म्हणजे आपलं आत्मिक बळ, आपण कुणाच्याही भीतीला भीकसुद्धा घालत नाही आणि आपण कुणाला घाबरत पण नाही. घाबरणारे असतो तर ह्या गोष्टी केल्याच नसत्या. आणि कायद्याचं राज्य आहे हो, कायद्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे, लोकशाहीवर पूर्ण विश्वास आहे. त्यामुळं अशा अशा कुणाला कुणाच्या धमक्यांना वगैरे काही भ्यायचं कारण नाही. कार्यकर्ते म्हणू शकतात किंवा कार्यकर्ते बोलू शकतात, कार्यकर्त्यांच्या भावना पण बघितल्या पाहिजेत, पण अशा गोष्टींची आम्ही आम्ही मनानं खूप खंबीर आहोत, कणखर आहोत, अशा काही गोष्टीची गरज नाही वाटत.
तुम्हाला धमकी दिल्याचे सुद्धा फोन आल्याचं काही माहिती मिळते कार्यकर्त्यांना.
मला कॉल खूप येत आहेत, पण मी अलीकडच्या दोन ह्या उपोषणापासून अलीकडं तर मी कुणाला काही बोललेलो नाही किंवा मला मी कारण मी कॉलच रिसीव्ह केलेले नाहीत, पण पाठीमागं खूप झालेले आहेत. पाठीमागं ज्यावेळी मी मतं व्यक्त केली होती त्यावेळी मला खूप धमक्यांचे कॉल वगैरे, ते पोलीस स्टेशनला कंप्लेंट आहे त्याच्या, पुण्यामध्ये कात्रज भारती पोलीस चौकीला वगैरे कंप्लेंट आहेत सगळीकडे. त्यावेळी काय मला त्यांनी मी काय त्यावेळी मला पोलीस संरक्षण वगैरे मिळालेलं नाही महाराष्ट्र शासनाकडून.
आज काही तुमच्या कार्यकर्त्यांना, समन्वयकांना निवेदन दिले, त्यांच्या संरक्षणाची मागणी केली, तुम्हाला धमक्याचे फोन वगैरे येत आहे.
तुम्हाला धमकी
असं देखील त्या माहिती.
हो, फोन आजसुद्धा दोन फोन आले होते माझे, म्हणजे माझा फोन आमच्या टेळेकडे असतो, त्यांनी दोन्ही फोन उचलले. त्यांना मी त्यांना समोरच्याला असं वाटलं असेल की मीच बोलतो आहे. त्याला डायरेक्ट म्हणजे बा तुला राहायचं आहे का वगैरे, सोयीने राय नाही तर बघू असं वगैरे त्याला बोलले. त्याने ते फोन जास्त वेळ बोलला नाही, त्याने फोन कट केला आणि अननोन नंबरवरून फोन होते. असे फोन मला पाठीमागं अनेक आपल्या ठिय्या आंदोलन असेल, जरांगेच्या अनेक सभा होत होत्या, त्यावेळी मी जे मीडियाशी बोलायचो, असे फोन खूप दिवसापासून येते, तुझी गाडी फोडू, तुला मारू, हाणू, जाळू, तुझ्या घरावर येतो, तसं करतो, तसं करतो. अनेक फोन मला आतापर्यंत माझ्या मते एक दोन पाचशे फोन धमक्यांचे येऊन गेले असतील. आणि तसं तर माझी एक पोस्ट होती पाठीमागे, त्या पोस्टप्रमाणे मला जवळजवळ पाच पन्नास हजार लोकांचे फोन आले होते, पण मी कोणाचाच फोन उचलत नव्हतो आणि मला माहीत होतं फक्त त्या पोस्टच्या संदर्भात फोन येत होते.
या घटनेनंतर सरकार या दोघांना संरक्षण देणार का आणि कार्यकर्त्यांची मागणी पूर्ण करणार का याकडे सगळ्यांचंच लक्ष लागले. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून सबस्क्राईब करा.